जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आहे चंद्रपाडा हद्दीमध्ये. ग्रामपंचायत चंद्रपाडाचे कर्मचारी इतकंच मेहनतीने काम करतात आहे बघा, तर एवढा कचरा टाकून ठेवला आहे. आज आपल्यासोबत आहेत का बोला.
हा बोल, एवढा कचरा किती किती टाकला, किती साफ करू आपण?
बघा, एवढा कचरा टाकून ठेवला आहे आणि एवढं साफसफाई करून सुद्धा एवढा कचरा टाकला जातोय गोणा गोणा भरून. बघा, एक गाडी घेऊन गेले, आता एक गाडी अजून जाईल. तर आता नागरिकांनी काय करायचं? तुम्हीच कचरा टाकताय. तर आता याच्या पुढे जर कचरा टाकला तर नागरिकांवर गुन्हा दाखल करण्याची विनंती मी ग्रामपंचायत सरपंच दिनेश बबन काटेला यांना विनंती करतो की अशा प्रकारे गावात घाण होते आणि नागरिकांमार्फत होते. पाहू शकता, आता याचा शोध लावा, कोण काय करतं त्याचा डायरेक्ट तुम्ही गुन्हा नोंदवा किंवा दंडात्मक कारवाई करा. पाहू शकता, कर्मचारी तर आपलं काम करतात आहेत. माझ्या म्हणण्याप्रमाणे नेहमी आपला व्हिडिओ असतो. बघा, आज कचरा पूर्ण बघा तुम्ही, बघा एवढा मोठा कचरा. दादा, किती दिवसात टाकला कचरा हा?
रविवारी नाही तर शनिवारी बिनिवारी टाकला असेल.
रविवारी. बघा, पाहू शकता, आता ग्रामस्थांना विनंती आहे की आपला गाव स्वच्छ ठेवण्याची जिम्मेदारी आपली आहे. त्याच्यामुळे आता ग्रामस्थांनी सुद्धा कायदा हातात घ्या, मी विनंती करतो. कारण आपल्या गावाची स्वच्छता करणारे आणि निभावणारे ग्रामस्थच आहेत आणि हे जे बाहेरचे कोण आहेत जे कचरा टाकून निघून जातात, तर ग्रामस्थांनाच विनंती आहे की तुम्ही आता घ्या कायदा हातात. जय महाराष्ट्र.